मी माझ्याही भागामध्ये इंदापूर तालुका आमचा कुरकुम दालुका सुव्यवस्था चांगली ठेवायचा प्रयत्न करतो पुढे जर दादागिरी गुंडगिरी गेली तर मी त्यांचा ऐकत नाही तो माझ्या जवळचा आहे तो माझ्या लांबचा आहे अशा पद्धतीचा भेदभाव मी त्या ठिकाणी करत नाही कारण कारखानदारी टिकली पाहिजे कारखानदारीचं नुकसान होता नये आपल्या मुलांचा मुलींचा रोजगार हा त्या ठिकाणी उडता कामाने ही माझी भूमिका मी आता काही तर म्हणतो चला आम्ही तिथं एमआयएनसी वाढवतो जागा घेतो आपल्याला नगर जिल्ह्यात पालघर तालुक्यात शिक्षकांच्या परिसरामध्ये जायचं उद्योगपती म्हणतात अजिबात नाही दादा दा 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 तिथं आम्हाला एवढा त्रास आहे की काही न सांगितलेलं वाळू आमच्याकडनं या कडी त्याच्याकडनं या काम आमच्या म्हणजे एवढं पाण्याची भूमिका असते एवढी दमदाटी चाललेली आहे की आम्ही अक्षरशः मित्रांनो आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या उद्योग खाते वाढीला लागणार असतील लावायचे असतील काल रात्री मी आणि उदय सावंत त्याच्याकडून उद्योग खात आहे मी आम्ही बरोबर होतो सभेला माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जतलाही माणसी आणायची गोरलाही माणसे आणायची तर त्या पद्धतीनं तिथल्या जमीन अक्वायर करायचा आमचा प्रयत्न तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळे त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा निघे आपण चांगला निघे नात्याने त्यांना देऊन ना देतो परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे तें� एक एक दिवे तापायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्ध्वस्त झाली तिथं बेकारी वाढली आणि मग बाकीचे तुम्हाला दिलं होता तुम्ही नको त्या माणसा देतात आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देतात मागच्या वेळेस वेळेस माझी पण चूक झाली मी महाराष्ट्रामध्ये खरेशनी सांगितलं चार दिशेला तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला महाकटिंग केलेलं होतं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाही संग्राम आणि तिघान सभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी तुमच्यासाठी अनेकांनी मला सांगितलं सा दादा निलेशला द्या दादा निलेशला द्या ते अधिक जण तेव्हा आलेले होते आलेले होते तुमच्या प्रेमाखात तुमच्या आग्रहाखात मी उमेदवारी दिली तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावे निवडून आणला प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला घडी दिसायला दिसतो बाधगाय पोचलेला आहे मी त्याला विकास कामाच्या निधी द्यायचो सगळं काही करायचो मला वाटायचं किती साधक आहे कसे माझ्या आई वडील आहे कसा माझ्या सगळं मला मलाही वाटलं तू काही काम करतो तू नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं जेव्हा कळायला लागली की या महा त्याला उमेदवारी दिल्यानंतर आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची कार्यकर्त्यांना आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील ते महायुतीचे उमेदवार मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना थमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात अधिकाऱ्यांना वाटत असेल किंवा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे आधी लागत जर आपली बंदी झाली कुठं आपल्याला बेडची परंतु जर तो आमच्या माणसाच्या किंवा माझ्या फक्त तुमचा दार तब्य ठेवा कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका कायदा हातामध्ये घेऊ नका सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस मी आचार संहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना आता अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण हे सहन करू नका आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण कुणाला त्रास द्यायचा नाही पुढे अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळेला आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा प्रगड जाती बारामोड आपल्याला न्याय द्यायचा आहे आपल्याला कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा लाईपर्यंत बंदोबस्त जास्त ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही बांधले क्षणामुळे धरणात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकत्र राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही त्याच्यामध्ये कानोर पटार पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी कुकडीच्या कॅनरमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलचं पाचर तालो भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे मित्रांनो त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजींनी दिलेल्या मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिले लागेल तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी जुन्नरला सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोगचा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पारनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत मित्रांनो त्यांचं पाणी त्यांना राहील भेदभाव हा माझ्यापर्यंत मला फक्त पार्श्वच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचंय आपले केंद्रातले आणलेले प्रश्न केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आपल्या या अहिल्या नगर लोकसभा संघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाड आहे सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडेल याने चार सारी चार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांचं आमचे इंटरेस्ट असतात त्याच्यात जर त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यात जर त्यांना मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु मी डॉक्टरला सांगतो तू बिल घेऊ नको त्या डॉक्टरचा दबाव कसा चालेल एक ये सांगता येईल की डॉक्टर जरा बिल प्रमाणे घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका वरचे पैसे अजून वर्गणी करून भरतो याची जाणीव ठेवा परत ठीक आहे परंतु तुम्ही जर इथे व्यवसाय धारकांना दर्जा टिकायला लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत नसतं चार वर्षात साडे चार वर्षात हे सगळं आता हा होता तो फुटला आहे आता सगळ वस्तुस्थिती पुढे आलेली आहे पारनेरकरांना कधी उद्याच्याला मतदारसंघ मतदान केंद्रावर जा त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी मतदान करा कमळाला कमळाच्या शेजाच बटन दाबण्याचं काम कमळ्याच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करा ते म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठेवण्याच्या वेळी आमदाराचा लोक असलेल्या गाड्यांच्या म्हणणं दोनशे सरांड पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिठाळून लावलं अशा पद्धती दाखवली लागेल विखे पाटील तुमच्या पाठीशी अजिबात घाबरू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी तुम्ही एकटे आहे असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा हा हा तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडस दहशत खाली असेल दबाव खाली असेल प्रेशर खाली असेल अजित पवार त्यांनी असं सांगितलेलं आहे तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो वाढणार नाही तो शब्दाचा पक्का आहे असं माझ्या वतीनं त्यांना सांगा आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही त्याला आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसतं दरवाजी उघडत आहे दिवसा इकडं तिकडं धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमराच काम करतायत आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करताय अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं देख मित्रांनो जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्याही बद्दलचा बंदोबस्त त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा अडीपार करायचं का आणखीन काय करायचं त्यांच्या चुका असतील त्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस त्या त्याबद्दलचा करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो यांच्यामध्ये जी काही बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला करता इथं अवैध वाळू चांगलं गावा गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यवसायाला द्यावी लागते त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी मार्ग काढण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ ती नगरला घ्यायची का पारघेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरू आणि त्या पद्धतीनं अधिकारी हजर ठेवले जातील आणि तुमचे प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्तात आणि पुढं पुरत त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नव्हतं मला वधी नगराध्यक्ष विजय आवटी पण घेऊन भेटले म्हणजे इतके दिवस का बसला होता मागच आला असता तर मागच पत्र उत्तर केला बाबा मला सुधारण उद्या सुधारण परवा सुधारण आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडस थांबलो परंतु गडी पुरतावला या गेला आता त्यामुळं आता त्याला घरी पाठवण्याची